जत तालुका करजगी येथील ऐतिहासिक प्रसिद्ध ख्वाजा मगदूम बुजरुक जुनेदी दर्गाचा उरूस बुधवार दिनांक पंचवीस ते शुक्रवार दिनांक सत्तावीस अखेर दरवर्षीप्रमाणे साजरा होणार असून करजगीसह परिसरातील व कर्नाटक महाराष्ट्रामधील सर्व भाविक भक्तांना कळवण्यात येते. दरवर्षीप्रमाणे यंदाही उरूस मोठ्या प्रमाणात साजरा करण्यात येणार आहे. तरी सर्व धर्मीय बांधवांनी उपस्थित राहावे असे करजगी ग्रामस्थांकडून आवाहन करण्यात आले. अधिक माहिती अशी की जत तालुका करजगी येथील ऐतिहासिक प्रसिद्ध ख्वाजा मगदूम बुजुर्ग जुनेदी दर्गाचा उरूस दिनांक पंचवीस रोजी पहाटे गंध व चादर चढवणार. त्याच दिवशी रात्री नऊ वाजता कव्वाली कार्यक्रमासाठी मुंबई व पुणे येथील कव्वाली गायक येणार असून दिनांक सव्वीस रोजी मुख्य उरूस व दगड उचलणे, दिनांक सत्तावीस रोजी नाटक असा होणार आहे. तरी करजगीसह परिसरातील व कर्नाटकमधून बांधवांनी उपस्थित राहून उरूस साजरा करावा असे आवाहन करजगी ग्रामस्थांकडून करण्यात आले. यावेळी करजगीचे माजी सरपंच साहेब पाशा बिरादर, डॉक्टर बशीर जुनेदी, मेहबूब खादरी जुनेदी, युसुफ पीरपाशा जुनेदी, अब्दुल सत्तार जागीरदार, कलीमुद्दीन जुनेदी, नबीउल्ला जागीरदार, दावल जातगार, शुक्र कुरेशी, फिरोज वसट्टी, मिरासाब कलावंत, नूर पटेल, शकमुद्दीन जुनेदी आदी मान्यवर उपस्थित होते.
सालाप्रमाणे करजगी गावामध्ये जिनेसाहेब दर्गाचे उरूस साजरा करत आहेत. पंचवीस तारीखला संदल कार्यक्रम आणि कवाली कार्यक्रम आहेत. कवाली कार्यक्रम नऊ वाजता चालू होणार आहेत आणि सव्वीस तारीखला ह्याचे बाणचे कार्यक्रम असतात आणि सत्तावीस तारीखला दगड उठायचे कार्यक्रम आणि मधचे कार्यक्रम आहेत आणि रात्री नऊ वाजता नाटक कार्यक्रम आहेत. सगळे लोकांना विनंती करत आहे, सगळे लोक येऊन उरूस साजरा करून हे करून जावं अशी गावकऱ्या वतीने विनंती आहे.